हो एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. तर हे बघा इकडं पार पातीलं ताप करपलं आणि ते दूधही करपलं आणि सगळंच.
हॅलो फ्रेंड्स, वाटलं नव्हतं अशा लुकमध्ये तुमच्या समोर यावं लागेल. दूध ठेवलं मस्त तापवायला आणि साडी वगैरे चेंज केली. म्हणलं बघावं कशी दिसते, उद्या घालावा. तर हे असलं एक नंबर तुझी कंबरच्या नादात असलं झालं. म्हणजे मी व्हिडिओ काढत बसली आणि माझं लक्षच नाही, मी दूध ठेवला पार पेटून गेला, करपला. त्या वास आल्यावर कळलं, ते बी पेटल्यावर वास आलं, आधीच वास यायला काय झालं होतं बरं. बरं ते जाऊ द्या आता, जे काय म्हणता अनहोनी को कोण टाल सकता है, जे व्हायचं ते झालं. तर साडी कशी दिसते तेवढं सांगा आता, काय करायचं, जे व्हायचं होतं ते झालं. बघा साडी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी.
ही साडी लई ट्रेंडिंगला चालली, बोललीस ना तू?
हां मी बोलली ना, तुला सगळंच माहीत राहतं. तर कशी दिसते साडी मला सांगा नक्की, छान दिसते ना?
हो ना.
आता ही साडी मी उद्या घालणार आहे. तर जाऊ द्या, सगळं मूड ऑफ झालेलं आहे, काय सांगू तुम्हाला.
उद्या काय वाटी पौर्णिमा आहे का? वाटी पौर्णिमा, वाटी.
तर फ्रेंड्स, वटपौर्णिमाच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला बघायला उशिरा भेटणार आहे. तर हा पातीला करपला होता चांगलाच, दूधही आटून गेलता पार. तर कोणी म्हणाल का एवढं घासायला जोर लागला याला की विचारू नका. तर त्याच्यामध्ये ते किचन क्लीनर नाही का ते लावलं होतं मी, त्याच्यामुळे इझिली निघलं ते. पण एवढं पातीला करपलं होतं, मला वाटलं होतं आता बस झालं, निघणार नाही. तर ते एक नंबर तुझी कंबर त्या गाण्यावर डान्स करून मागत होते बाबा मला कोणतरी, तर तेच डान्स करण्याच्या प्रयत्नामध्ये इकडं दूध ठेवलं तर गॅसवर लक्षातच नाही राहिलं माझ्या. तर हे बघा, हे आहे ते किचन क्लीनर. बाकीचं किचन ओटा किंवा हे गॅस किंवा ते गॅसची स्टाईल, ते सगळं स्टाईल स्टाईल स्टाईल्स बरं का. <laughs> तर ते स्टाईल घासण्या घासण्यासाठी मी याचा वापर करत असते. तर सगळीकडून हे छिडकून द्यायचं, पाच मिनटं थांबायचं, नंतर घासून काढायचं, इझी टू क्लीन. तर बघा इथं तुम्हाला हा वटपौर्णिमाच्या दिवशीचा व्हिडिओ दिसेल. मयंक अजून झोपलेला आहे. मयंकचा आज सेकंड डे आहे शाळेचा. नऊ तारखेपासून मयंकची शाळा चालू झालेली आहे आणि मी खूप उशिरा हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. सॉरी, मला एडिट करून पोस्ट करायला वेळच नाही भेटला. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर बाकीचं माझं काम आवरायचं चालू होतं.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळ झालेली, माझे कामं आवरलेत. हे बघा, किचन ओटा साफ केलं, भांडे घासून काढले. मयंक अजून उठला नाही, आंघोळ झाली माझी तरी पण उठला नाही, झोपलाच आहे. आता मी मयंकचा टिफिन तयार करते, मग तो उठला की मग त्याचा आवरून देऊन मला पण बाहेर जायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर हळू बोलण्याचं कारण आहे, साहेब उठतील आणि एकदा उठले का किरकिर किरकिर चालू होतं नुसतं. त्याचा वाटा झोपू देवा, ऐन टायमाला उठवायचं, आवरून द्यायचं आणि शाळेत सोडून द्यायचं, टेन्शन फ्री नाही का. तोपर्यंत टिफिन तयार होतो. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच उशिरा बघायला भेटतो आहे. तर हा व्हिडिओ वटपौर्णिमेच्या दिवशीचा आहे आणि तुम्हीच बघा ना, आता दहा पंधरा दिवस झाले असतील. तर इकडं हे कशाची शेंगा म्हणतात सांगा बरं. या शेंगाची भाजी करणार आहे. रेसिपी काही मला येत नाही, तरी पण म्हणलं जसे आपण प्रत्येक भाज्या करतो ना, कांदा टमाटर लसूण टाकून, त्याच पद्धतीने करावा. तर याला म्हणतात घेवड्याच्या शेंगा. शेंगदाण्याचं कूट पण टाकावं म्हणलं त्याच्यामध्ये. आणि मयंकला फक्त रशाच्याच भाज्या आवडतात, त्याच्यामुळे त्याच्या टिफिनला रशाच्याच भाज्या द्यावं लागतात. तर माझं इकडं स्वयंपाक तर झालं होतं, भाजी पोळी. मयंक अजून झोपलेलाच आहे. मग हे जोपर्यंत हा दरवाजा खोलत नाही गॅलरीचा तोपर्यंत हे साहेब काही उठत नाही. त्यांना वाटतं की अजून रात्रच आहे, अंधार दिसला की झोपतोच झोपतोच अजून. आणि बघा किती उजूड झालं आहे, ऊन निघली जिकडं तिकडं. तर हे दरवाजा निघतो सारखा, त्याच्यामुळे ते काठी लावून ठेवावं लागते, नाहीतर दरवाजा आपटतो सारखा बंद होतो. तर बघू शकता इकडे ऊन निघलेली आहे. तर आज मी जाणार आहे बाहेर कुठंतरी, तर तुम्हाला दाखवणारच आहे कुठं जाणार आहे ते. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. या व्हिडिओची सगळेजण वाट बघत होते, मला खूप जण म्हणत होते की कोणत्या देवाला गेलती, कुठं गेलती सांग. तर सांगते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती याच व्हिडिओमध्ये. तर मयंक शेटला उठा उठा करते, तर बघा.
उठ लवकर. आय शाळेत जायचंय ना मयंक, शाळेत जायचंय, उठा उठ मा, उठ ना भाऊ, शाळेचा टाइम झाला आणि तू तरी झोपतोस का? बारा वाजले आणि मग उठ ना. हा मयंक, आय पाणी टाकू अंगात, उठा चला.
तर फ्रेंड्स, मयंक उठला, त्याला आंघोळीला पाठवलं. आवर बाबा म्हणलं लवकर, इथंच अकरा वाजले, अजून याचा पत्ता नाही. त्याची बॅग पॅक करून ठेवली, हे इकडे टिफिन पॅक झाला. मला सांगा, एवढं बाप करू शकतो का? आता तुम्ही म्हणणार बापाचं काम आहे कमवायचा, बाप कमवतो, बाप पण कमवतो, माय पण कमवते, पण माईचं कमवणं कोणाला दिसत नाही, बापाचं सगळ्यांना दिसते, एवढाच फरक असतो. तर बाप एवढं करू शकत नाही घरात, स्वयंपाक पाणी करायचं, पोरांचं आवरायचं, त्यांचं टिफिन द्यायचं, या सगळ्या गोष्टी करून काम पण करून पैसे कमवायचे, घर पण चालवायचं जमूच शकत नाही. म्हणून तर म्हणतात ना, आई ती आईच असते. तर चला आता याचा टिफिन वगैरे तयार झाला, बॅग पण पॅक झालेली आहे. आवर आहे बाबा, हां टाइमपास नको करू, लवकर आवर. तर चला मग आता आम्ही मी माझा आवरते, तो त्याचा आवरतो, त्याला शिकवून दिलं तू त्या हाताने आंघोळ करत जा बाबा. तर त्याचं आवरलं, माझं आवरलं की आम्ही निघणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, फायनली आवरलं आणि निघली मी घराच्या बाहेर. तर कशी दिसते हे एक नंबर तुझी कंबरवाली साडी, तर मला तर फार आवडली होती. त्या ताईने ब्लाऊज पण छान शिवला होता पहिल्यांदा बाबा. तर मी निघाली इथं फोर व्हीलरमध्ये. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, सगळ्यांनाच प्रश्न पडला, बोचऱ्यालाही प्रश्न पडला होता बरं का. बोचऱ्या म्हणे कोणासंग गेली फिरायला, कोणासंग गेली, कोणाच्या फोर व्हीलरमध्ये गेली, बापरे तू तर फोर व्हीलरमध्ये गेली.
तुला कोणाची फोर व्हीलर भेटून गेली आणि कोण तुझी मैत्रीण, कोण तुझा मित्र, बरंच काय काय मला बोलला होता बाबा तवा. तर हा तेव्हाचा व्हिडिओ आहे वटपौर्णिमेच्या दिवशीचा, जसं की तुम्हाला मी आधीच सांगितलं. तर मी इकडे चाललेली आहे एका देवस ठिकाणी आणि ते कशासाठी तेही तुम्हाला सांगते बघा. एकतर ह्या सगळ्या गोष्टी मी मानत नाही, करणी बाधा कवटा काय काय म्हणतात ते बाहेरचं नाही का, जादू टोना, त्या सगळ्या गोष्टी एकतर मी मानत नाही. पण त्यात काही काही भूता असे डोक्यामध्ये भरून देतात ना की ते मानावंच लागतं, त्याच्यामुळे लागली मानायला. तर एकदा मी गेली होती, तुम्हाला जास्त गावाचं नाव नाही सांगणार, पण ते नशिरापूर म नसरापूर म्हणून गाव आहे, त्या गावाच्या पुढे एक गाव आहे, तिथं म्हणजे गेली होती मी एका बाबाकडे. जे आहे ते सत्य सांगते, कारण सत्य मला लपवून ठेवू वाटत नाही आणि माझ्या मनात कोणत्याच गोष्टी लपल्या राहत नाही. तर एक माझा फ्रेंड होता आणि हे सगळे फ्रेंड्स लोकं जे आहेत ना माझे, तर कोणी तिकडं काही म्हणू दे, बॉयफ्रेंड म्हणू दे, फ्रेंड म्हणू दे, मित्र म्हणू दे किंवा काय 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 मागच्या वेळेस मला बदनाम केलं तर लोकांनी, तर एवढं बोलतायत म्हणल्यावर आपण लोकांचा विचार करायचा नाही. आपल्या मनाला माहिती आहे आपण किती योग्य आहे किती अयोग्य, तर ते लोकांना दाखवायची गरज नाही, नाही का. तर मी माझ्या फ्रेंडसोबत त्याला बोलली चल माझ्यासोबत, तर बिचारा आला धावून. तीच लई मोठी गोष्ट. आम्हाला एका रस्त्यामध्ये इथं एक त्याला आवडते चहा, ते कोणत्या तरी चहाचं दुकान होता, तिथं थांबलो आम्ही आणि मग चहा वगैरे घेतला आणि मग निघलो पुढं. तर विषय असा आहे, तसंही लोकांनी मला एवढं दुनियाभराचं बदनाम करून ठेवलं होतं बाबा, काय काय नको ते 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 बोलले होते. तर माझे असे भरपूर मित्रमैत्रिणी आहेत जे मी जगापासून लपवून ठेवलेले आहेत आणि नाही सांगायचं मला त्यांच्याबद्दल. त्याच्यामुळे फक्त एवढंच सांगणार की मला एका देवस ठिकाणी जायचं होतं यासाठी, कारण याच्या अगोदर पण मी दोन तीन वेळेस जाऊन आलेली आणि त्यांनी सांगितलं होतं की चार पाच चकरा मारा. तर मग गेली बाबा, तर इथं बा गेली गेली ना आमची गाडीच फसली तिथं, काय करावं असलं झालं. तर मग त्याच्यानंतर ती कसतरी गाडी काढली आणि त्यानंतर माझं काम केलं आणि मग रिटर्न आलो आम्ही. तर असं म्हणणं होतं, म्हणजे त्या बाबांनी पण मला सांगितलं होतं की तुझ्या जवळचे, खूप जवळचे, आता मला कोणाचे नावं नाही घ्यायचे, तर खूप जवळचे लोक आहेत म्हणे ज्यांनी तुझ्यावर असं असं करून ठेवलं आहे की तुझी प्रगतीच नाही झाली पाहिजे, तुझं काहीच कुठं नाही झालं पाहिजे, लग्नही नाही झालं पाहिजे. आणि तुम्हाला माहिती असेल मागच्या वेळेस मी या मंदिरामध्ये गेली होती, तर हे रस्त्यात रिटर्न येताना आम्हाला हे मंदिर लागलं आणि आम्ही आधीच ठरवून ठेवलं होतं की या मंदिरामध्ये जायचं. तर कधी तो कधीतरी फ्रेंडसोबत फिरायला पण जायला पाहिजे नाही का. तर मित्र होता बरं का माझा, चांगला आहे, बेस्ट फ्रेंड आहे आणि जास्त ते जगासमोर म्हणजे आधीचीच मैत्री आहे आमची, पण जगासमोर आणलं नव्हतं आणि आणायचं बी नाही आहे, कारण लोकं दुनियाभराचं बोलतात, जाऊ द्या. तर बाकी रा राहिली गोष्ट माझ्या लग्नाची, तर लग्नासाठी मुलगा बघायचं तर चालूच आहे, ते तर बघणार, माझा मित्र बी शोधतोय बरं का, तर असा खास फ्रेंड आहे. तर बरं ते असू द्या. त्याच्यानंतर आम्ही इकडे या मंदिरामध्ये आलो होतो. तर हे मागच्या वेळेस मला माहीत नव्हतं कोणतं मंदिर आहे काय आहे. नंतर मी व्हिडिओ टाकल्यानंतर भरपूर कमेंट आले, त्याच्यामध्ये कळलं की जे म्हणजे जैन धर्माचं हे मंदिर आहे म्हणून. पण इथं सगळेच देव होते. तर आम्ही म्हणजे इथं फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे काढले आणि मग रिटर्न जाण्यासाठी निघायचं होतं. तर असा विषय आहे हा की माझ्यावर करणी कवटा जादू टोना केलेला आहे, त्याच्यामुळे माझी प्रगती होत नाही, मला कोणतेही मार्ग सापडत नाही, मला प्रत्येक मार्गामध्ये अडचणी येतात, काही चांगलं करायला गेली की माझं वाईटच होते किंवा माझं लग्न होणार नाही असं बांधून ठेवलेलं, बरंच काय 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 सांगितलं. त्याच्यासाठी तुला पाच चक्रा माझ्याकडे मारावं लागतील असं ते बाबा बोलले होते. त्याच्यामुळे हा तिसरा का चौथा चक्कर होता माझा, मी गेली होती. तर मग जायलाच पाहिजे काय, आता विश्वास ठेवतो त्या गोष्टीला पूर्ण करायलाच पाहिजे नाही का. तर तुमचं काय म्हणणं आहे नक्की सांगा. ज्या लोकांवर बितते ना, ज्या लोकांना त्रास होते त्यांना कळतंय की हे करणी कवटा काय असतं काय नाही.
तर असतं नसतं माहीत नाही, पण ज्या काही गोष्टी त्या बाबांनी माझ्याबद्दल सांगितल्यात म्हणजे जुन्या पुराण्या, तर सगळ्या उकरून काढल्या होत्या त्यांनी, असं आहे तसं आहे, तुझ्या आयुष्यात असं झालं तसं झालं. त्याच्यामुळे थोडासा माझा विश्वास बसला. काय करायचं आता, पर्याय नाही, ठेवायचा विश्वास, मग चालायचं. कॉपीराईट येईल त्याच्यामुळे परत म्यूट केला. तर इकडं मस्त आम्ही गाणे एन्जॉय करत करत गेलो, गाणे एन्जॉय करत करत आलो गेलो आलो, तर काही समजलं नाही. याच्या अगोदर मी भरपूर वेळ स्कूटीवर गेली आहे, तर खूप लांबचा प्रवास आहे बाबा तो, त्याच्यामुळे फोर व्हीलरमध्ये काहीच गेले आल्यासारखं वाटलं नाही. तर फायनली अशा पद्धतीने ती.
हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. तर आलो आम्ही घरी. कशी दिसत होती साडी मला सांगा नक्की. मयंक तिकडं चेंज करतोय, त्याला बघू नका तुम्ही. तर आता पाणी आलंय प्यायचा, प्यायचं पाणी भरून आणते, नाहीतर जायचं पाणी परत.
थांब, मी बी येतो, मी बी येतो.
हां, कानातले कसे दिसतंय नक्की सांगा, साडीवर झाले ना मॅचिंग? तर चला मग आता मी पै प्यायचं पाणी आणते पहिले, मग बोलू आपण थोड्या वेळाने. चेंज वगैरे करते, लय वैताग आला का लागन ना.
कपडे दे मला.
Hello friends, good evening. तर मग अशी आली, पाणी भरलं आणि आराम केला. मयंक शाळेतून आला, मयंकलाच घेऊन आली मी, पण मग त्याचा अभ्यास घेतला, मग अभ्यास केलाय आज मयंकनी. मयंक व्हेरी गुड बॉय आहे. आता मी चहा ठेवलं, या चहा प्यायला.
मला बी पाच थोडी थोडी.
या चहा प्यायला या. इकडे भात टाकलाय बघा.
भात खायला बी या.
तर दुपारची भाजी आहे याच्या डब्याला केलेली, तर ती भाजी आणि भातच खाणार आहे. आता मला काही एवढी भूक नाही, चपात्या होत्या ते आल्यावर खाल्ल्याच मी. आणि भात टाकलेलं आहे आता. मयंकच्या डब्याला बी चपात्या वापस आलेल्या आहेत. तीन चपात्या बांधून तीन चपात्या बांधून देऊन बी आणि चपात्या खाल्ल्या नाही, म्हणून म्हणून हा बारीक राहतो.
मी त्या बी खाईन. मी खाणार.
तर झोप तर लई आलेली आहे, पण काय करायचं, कामं बी उरकायचे बाकी आहे, भांडे कुंडे घासून काढायचे. तर आवरते मी आता, जेवण वगैरे करते. आणि एक गोष्ट सांगायची होती, तू तिकडे जा ना, पुढच्या घरात जा, आले हा देते जा, थोड्या वेळाने, थंड होऊ दे थोडं जा.
मग झोपतो. मला चाय दे प्यायला.
तर ती एक गोष्ट अशी सांगायची होती की मला विचार येतो इंस्टाग्रामवर, तो फिल्टरचा विषय साईडला ठेवा सध्या, पण खरं सांगते, जेन्युइन लोक इंस्टाग्रामवर एवढे रिक्वेस्ट येतात ना. कोणतरी मला कमेंट केली म्हणे, तुझं तोंड बघून कोणी लग्नाला मागणी घालेल का? मोजवले ना दिवसाला हजार निघतील बघ, हजार. एकच, मी तुझ्या मुलाला जीव लावील, माझ्याशी लग्न करशील का? जेन्युइन असतात लोक काही काही. अरे हां, हे सांगायचंच राहिलं तुम्हाला. तर हे बघा, स्वामींचं पॅन्डल मला गिफ्टमध्ये दिलं आहे, तर फ्रेंडनीच दिलं आहे बरं का. तर कसं वाटतंय ते सांगा मला. तर ज्यांना कोणाला वाटतं ना की हे खोटं आहे वगैरे, तर इथं स्क्रीनशॉट, मी कोणाची I D show नाही करणार, पण इथं स्क्रीनशॉट दोन चार लावून देईल, फक्त दोन चारच स्क्रीनशॉट लावून देईल. एवढे आहेत ना बापरे. मला विचार येतो, पण हे काय विचार करून मागणी घालत असतील? फिल्टर लावून मी लई सुंदर दिसते म्हणून का? नाही, पण फिल्टरचाही विषय नाही आहे, हा पण मी नोटीस केलेला आहे बाबा. पण काय विषय असेल बरं? हा, पोरी भेटत नाहीत लग्नाला.
तर बरं, तो विषय साईडला ठेवा. आज छान वटपौर्णिमा होती, तर सगळ्या बायकांना शुभेच्छा बरं का.
वटपौर्णिमा.
मी नाही गेली, तुम्ही परत विचारणार त्याच्यामुळे सांगून देते आधीच. उगं काही काही लेडीजची अशी मजबुरी असते ना, गरम आहे चटका लागून. काही काही लेडीजची अशी मजबुरी असते ना, तुम्हाला खरं सांगते, चटका लागन ना, थांब ना जरा, थंडी होते ना.
वाटीत दे ना मला.
हा देते मी, थांब जरा, ते खराब आहे वाटी, थांब. काही काही लेडीजची अशी मजबुरी असते की नवरा कीर करत असेल, मारत असेल, भांडणं करत असेल किंवा नसेल आवडत किंवा त्रास देत असेल किंवा काही एक्स वाय झेड काही प्रॉब्लेम असेल ना, तर तरीही काही काही महिलांना, सगळ्या काही हौशीनीच जात नाही. आता असं म्हणतात की नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा काय हा सात जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून व्रत करतात बाया, वडाला फेऱ्या मारतात वगैरे. तर भरपूर आता भरपूर अशा लेडीज आहेत ज्या बिचाऱ्या धाकणी पण जातात. असं नाही की प्रत्येक स्त्री आपल्या मनानेच जाते <laughs> वडाच्या फेऱ्या मारायला. सत्य घटना ऐकायची कॅपॅसिटी ठेवायची काय, हां. तर परत म्हणणार तर काही काही महिला अशा राहतात ज्यांना सासूच्या धाकेमुळे किंवा लोकं नावं ठेवतील त्याच्यामुळे किंवा नंदेच्या धाकेमुळे जावं लागते. समजनेवाले को इशारा काफी बरं का. बाकी मनातून काही नसतं, उगं ती व वडाला जातात, नको रे बाबा हा बस हा या जन्मी झाला, पुढच्या जन्मी दिवस नको म्हणायला जातात तिकडं. रियालिटी आहे, हसण्यासारखं काही नाही यात, पण खरं सांगते, तुम्ही हसणार किंवा तुमचा तुम्हाला माझा राग येणार, येऊ द्या, मला खरं बोलणंच आवडतं, जे आहे ते तोंडावर स्पष्ट बोलायचं. तर ही रियालिटी आहे की सासूच्या धाकाने, नंदेच्या धाकाने, थांब खराब आहे वाटे, जात्यात बाया.
ह्याच्यात टाकून दे ना. न- अरे ब- व- मांडे होतं मांडे.
मी नाही गेली आणि मी म्हणजे मला पण वाटतं, पण त्यासाठी तो लाईफ पार्टनर तसा योग्य पाहिजे की त्याची तेवढी लायकी पाहिजे की त्याच्यासाठी आपण जायला पाहिजे नाही का. तर चला जाऊ द्या, बाकी ज्यांना राग येतील ते कमेंटमध्ये वका, बाकी ज्यांना बरोबर वाटलं असेल ते. तर चला मग आता आम्ही जेवण खावण करणार आणि मयंकला झोपून देते लवकर. तो किती लवकर झोपला आणि किती उशिरा उठ झोपला तरी तो उशिराच उठतोय, शाळाच उशिरा आहे, आता टेन्शनच नाही, गपणार आहे बाबा. तर चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
शेअर करा, चॅनलवर नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करून द्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा येणार.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसत जाईल. Bye bye,
त्यांना थोडे दिसतो, आपण आपण टाकतो.
good night all.